नमस्कार. सायली अर्जुन खूपच चिडलेले असतात. सायली अर्जुन प्रियाला जेलमध्ये भेटायला जातात त्यावेळेला ते तिच्यासोबत मुद्दामून नाटक करतात. तेव्हा मात्र सायली म्हणते, तन्वी आता खरं खरं सांग, हे सर्व तू असं का केलंस? तेव्हा लगेच प्रिया बोलते, हे बघ सायली, मी काहीच केलेलं नाही आणि खरं सांगायचं तर मी असं वागूच शकत नाही, कारण कितीही काही झालं तरी ती माझी आई आहे. तेव्हा लगेच सायली बोलते, म्हणूनच विचारते तू असं का वागलीस? पण प्रिया मात्र काहीच उत्तर द्यायला तयार नसते. त्यावेळेला सायलीला खूप राग येतो आणि सायली सटासट प्रियाच्या कानाखाली मारते आणि प्रियाला म्हणते, लाज वाटते मला तुझी लाज. खरंच तू असं कसं काय वागू शकतेस तेच मला कळत नाही. स्वतःच्या आईची स्मरणशक्ती परत येऊ नये म्हणून तू हे सगळे प्रयत्न करत होतीस, तिला तू उलट्या गोळ्या देत होतीस, अगं लाज कशी वाटली नाही? रविराज काकांना जेव्हा हे डॉक्टरांकडून समजलं तेव्हा त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली होती. खरं सांगायचं तर मला लाज वाटली जेव्हा त्यांनी तुझं नाव घेतलं. खरं तर आता तर ते तुला कधी भेटायला सुद्धा येऊ शकत नाही, कारण तू चुकीचं वागलीस. तेव्हा मात्र प्रिया बोलते, सायली त्या गोळ्या मी वगैरे काही देत नव्हते, एकच सांगेन, त्या गोळ्या मला कुणीतरी द्यायला सांगितल्या होत्या. सायली तू उगाच इथे येऊन मला त्रास देऊ नकोस, तुझी हिंमतच कशी होते मला त्रास द्यायची? तेव्हा लगेच सायली मोठ्याने बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवायची हा प्रिया, मी सगळं सहन करेन, पण तू जर का प्रतिमा आत्याला त्रास द्यायचा प्रयत्न जरी केलास ना तरी सुद्धा मी तुला तुझी लायकी दाखवेन. माझ्या वाटेला जायचा प्रयत्न करू नकोस प्रिया, नाहीतर खरंच सांगते तुला अशा मरण यातना देईन ना की तू कधीच कधीच स्वतःला माफ करू शकणार नाहीस. तेव्हा लगेच मोठ्यानी प्रिया बोलते, प्लीज अर्जुन सायली, मला कळतंय, मला समजतंय की तुम्हाला त्रास होतोय, पण मी खरंच सांगते मी काहीच केलेलं नाही, तुम्ही माझ्यावरती आरोप करू नका. तेव्हा मात्र प्रिया खूपच चिडलेली असते. शेवटी प्रिया मोठ्यानी बोलते, आता सर्वच संपलंय. हे बघा, मी हे स्वतःहून नाही केलं तर मला हे करायला भाग पाडलं होतं. तेव्हा सायली म्हणते, तुला हे करायला कुणी भाग पाडलं होतं त्याचं नाव सांग. तेव्हा प्रिया नागराजचं नाव घेते. प्रियाकडून नागराजचं नाव ऐकता सायलीच्या पायाखालची जमीनच सरकते. इकडे रविराज पूर्ण प्रतिमाला म्हणत असतात, हे सर्व काय चालू आहे प्रतिमा, खरंच पाणी डोक्यावरून जायला लागलंय. मला तर कळतच नाही प्रतिमा कसं वागायचं ते. अगं आपली मुलगी एवढा विश्वासघात कसा काय करू शकते? तेव्हा लगेच प्रतिमा बोलते, जाऊ देत ना हो, तसाही तिला माझा राग यायचा, तिचं तुमच्यावरती प्रेम. तेव्हा लगेच रविराज म्हणतात, असं काही नाही, मला असंच वाटायचं की तू तुझ्या रागराग करत असली तरी सुद्धा एक ना एक दिवस तिला तुझी किंमत कळेल.
पण ही मुलगी तर तुझी स्मरणशक्ती परत कधी येऊ नये यासाठी प्रयत्न करत होती. मला खरंच आज खूप भीती वाटते. तेव्हा लगेच मोठ्यानी प्रतिमा बोलते, रविराज खरं सांगू का, नको त्या गोष्टीची भीती बाळगू नका आणि तसंही प्रत्येक गोष्ट भीती बाळगून काहीच मिळत नाही. त्यापेक्षा तुम्ही शांत व्हाल का? तुम्ही जर का शांत झालात तर बरं होईल. तेव्हा मात्र प्रतिमा खूपच खुश असते. तेवढ्यात सायली अर्जुन मोठ्याने ओरडत येतात, नागराज काका खाली या. तेव्हा सुमन सुद्धा चिडलेली असते. सुमन मोठमोठ्याने ओरडते, चला तुमचे दिवस भरलेत आणि तुम्हाला तर आता कोणीच सोडणार नाही. तेव्हा मात्र मोठ्याने नागराज बोलतो, सुमन जा ना प्लीज, अगं तू माझी बायको आहेस ना, तरी सुद्धा असं कसं काय वागू शकतेस? तेव्हा लगेच सुमन बोलते, मी जरी तुमची बायको असली ना तरी सुद्धा मी तुमच्या चुकांना पाठीशी घालणार नाही. तुम्ही जे काही करताय ना त्याची शिक्षा तुम्हाला मिळालीच पाहिजे आणि त्यासाठी मी स्वतः प्रयत्न करेन. तेव्हा मात्र नागराजला खूपच राग येतो. नागराज मोठ्याने बोलतो, सुमन गप्प बस, उगाच वेडेपणा करू नको सुमन, जा स्वतःच्या नवऱ्याचा जीव वाचव. तेव्हा सुमन बोलते, मला नाही वाचवायचा. खरं सांगायचं तर ज्या नवऱ्याने माझ्या माझ्या वहिनीला मारण्याचा प्रयत्न केलाय त्या माणसाला मला वाचवायचं नाही. तेव्हा मात्र सुमन खूपच चिडते आणि ती तिच्या नवऱ्याला म्हणजे नागराजला फरफटत खाली घेऊन येते. तेवढ्यात रविराज म्हणतात, सायली, अर्जुन, अरे काय झालं? तुम्ही एवढ्या मोठमोठ्यानी नागराजला का हाक मारत आहात? तेव्हा लगेच सायली बोलते, रविराज काका तुम्ही हादराल, पण तुम्हाला एक गोष्ट सांगणं भाग आहे. रविराज काका आमच्याकडे सुद्धा पर्याय नाही. रविराज काका प्लीज समजून घ्या. त्यावेळेला रविराज म्हणतात, काय झालंय? मला खरं काय ते सांगा प्लीज, तुम्ही जर का मला खरं काय ते सांगितलं तर बरं होईल. तेव्हा मात्र रविराज मोठ्याने बोलतात, बोल ना अर्जुन बोल. तेव्हा अर्जुन बोलतो, खरं सांगू का, मला आता एक गोष्ट कळून चुकलीये, ती म्हणजे कितीही काही झालं तरी सुद्धा माझा विचार केला तर बरं होईल. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, रविराज काका प्रियाला मदत दुसरं तिसरं कोणी नाही तर नागराज काकाच करायचा आणि याच गोष्टीचं मला वाईट वाटतंय. प्रिया जे काही वागले ना ते चुकीचं वागले आणि त्यासाठी मी तिला अजिबात माफ करणार नाही म्हणजे नाही. प्रिया खूपच चिडलेली असते. इकडे प्रिया म्हणत असते, वाट लागली, सगळी सत्य ही सायली खणून काढायला लागली. आता काय करू मलाच कळत नाही, पण मला शांत नाही बसायचं. एकेकाला एकेकाची लायकी दाखवायचीच आहे, त्याशिवाय मी गप्प नाही बसणार.
तेवढ्यात मोठ्यानी प्रिया बोलते, आता मी सगळं काही संपवेन, पण या अर्जुन अर्जुन आणि सायलीला काही करून रोखलं पाहिजे. तर इकडे नागराज समोर येताच मोठ्यानी प्रतिमा आत्या ओरडते आणि नागराजवरती धावत जाते. तेव्हा रविराज नागराजला तूड तूड तुडवतात. रविराज नागराजला बोलतात, लाज वाटते मला तुझी लाज. खरं सांगायचं तर तू असं कसं काय वागू शकतोस तेच मला कळत नाही. नागराज, तू प्रतिमाची स्मरणशक्ती येऊ नये म्हणून प्रयत्न करत होतास का नागराज, का? तेव्हा लगेच नागराज बोलतो, प्लीज प्लीज मला समजून घ्या. तुम्ही जर का मला समजून घेतलं तर बरं होईल. मी मुद्दामून काही केलेलं नाही, प्लीज प्लीज मला समजून घ्या. तेव्हा लगेच मोठ्यानी रविराज बोलतात, तुला समजून घ्यायची गरजच नाही, आत्ताच्या आत्ता तू इथून चालतं पडायचं नागराज. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, रविराज सिनियर, अरे जरा विचार कर, तू आत्ताच्या आता ह्याला जायला सांगतोयस, पण तू असं का करतोय सिनियर? सिनियर प्लीज प्लीज तू भाऊ भाऊ म्हणून त्याचा विचार करू नकोस, तर या नराधमाला तू पोलिसांच्या ताब्यात दे. तेव्हा सुमन बोलते, रविराज भाऊजी, अर्जुन अगदी योग्य बोलतोय, अजिबात या माणसाचा विचार केला नाही पाहिजे, याला पोलिसांच्या ताब्यात दिलं पाहिजे, कारण हा माणूस जे काही वागलाय ना ते चुकीचं वागलाय आणि त्यासाठी मी त्याला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र नागराज खूपच चिडलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर नागराज कायमचा जेलमध्ये जाईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.